श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त. प्रथम आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा की आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोजागिरी पौर्णिमेला आपल्याला माता लक्ष्मी, चंद्र, इंद्र, त्याच्यानंतर आपल्याला कुबेर ह्या देवांची पूजा कशी करायची आहे, सेवा काय करायची आहे आणि कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी काय काय सेवा करायच्या आहेत, तर याची पूजा मांडणी कशी, हा दिवस का इतका महत्त्वाचा आहे, तर ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा की पौर्णिमा मुळात म्हणजे पौर्णिमा हा दिवसच आपण लक्ष्मीचा दिवस मानतो. आणि पौर्णिमा म्हणजे काय की छान चंद्राचा तो शीतल प्रकाश, म्हणजे एकदम असं प्रसन्न करणारं जे काही वातावरण असतं. तर बघा की कोजागिरी पौर्णिमा, तर ही अश्विन शुद्ध पौर्णिमा जी येते तर तिला आपण कोजागिरी पौर्णिमा म्हणतो. तर आता ह्या पौर्णिमेच्या दिवशी जे काही देवतत्व असतं तर ते खूप मोठ्या प्रमाणावर जागृत असतं. म्हणजे ह्या दिवशी असं म्हणतात की इंद्र, कुबेर आणि माता लक्ष्मी हे ह्या पृथ्वीवर भ्रमण करत असतात. आणि त्याच्यानंतर म्हणजे ह्या सोबत जी काही माता लक्ष्मीची बहीण आहे अलक्ष्मी, तिला आपण अक्काबाई म्हणतो, तर ती सुद्धा भ्रमण करत असते. कारण की बघा की आपण म्हणतो की ह्या दिवशी जागरण करावं, म्हणजे रात्री बारा साडेबारा पर्यंत जागरण करावं, तर ते का करावं, तर असं म्हणतात का जी काही अलक्ष्मी आहे, जी काही अक्काबाई आहे, तर ती पण ह्या पृथ्वीवर भ्रमण करत असते आणि ती बघते, म्हणजे जे व्यक्ती जागे आहेत तर ती त्यांना सुख समृद्धीचा आशीर्वाद देऊन निघून जाते आणि जे लोक झोपलेले आहेत तर ती त्यांना तोच की म्हणजे दरिद्रता आहे ह्या गोष्टींचा आशीर्वाद देऊन ती निघून जाते. तर असं म्हणतात की अक्काबाईचा आपण म्हणतो बघा की एखाद्याच्या घरात जेव्हा नाही का अशी त्याची परिस्थिती खालावाय परिस्थिती खालावायला लागते म्हणजे आणि संकट यायला लागतं, आपण काय म्हणतो की अरे ह्याच्या घरावर काय अक्काबाई अक्काबाईचा फेरा म्हणजे अक्काबाईचा फेरा झाला याच्या घरावर, बघा की आपण असं म्हणतो. तर त्याच्यामुळे हा दिव ह्या दिवशी रात्री जागरण करण्याला खूप महत्त्व आहे. आता ठीक आहे की म्हणजे आता ज्यांचं म्हणजे ज्यांचे काही शारीरिक प्रॉब्लेम्स आहेत तर आता ठीक आहे, शेवटी ते काही अपवादच आहेत त्या गोष्टींना. पण जे लोक व्यवस्थित आहेत तर त्यांनी बारा ते साडेबारा ह्या दरम्यान की आपल्याला सेवा करायच्या आहेत, त्याच्यानंतर चंद्राच्या प्रकाशामध्ये आपल्याला दूध तापवायचं आहे आणि त्या दुधाचा नैवेद्य आपल्याला ह्या देवांना दाखवायचा आहे. आता पूजा मांडणी पण कशी करायची हे आपण पुढे बघूया. तर जे काही दूध आहे ना, तर ते दूध म्हणजे जो पांढरा रंग आहे तर तो चंद्राचा चंद्राचं प्रतीक मानला जातो. आणि त्या दुधामध्ये जे काही ह्या दिवशीचं म्हणजे जे देवतत्व असतं, जो प्रकाश असतो चंद्राचा, म्हणजे जे दैविक किरण असतात तर ते त्या दुधामध्ये पडले जातात. त्याच्यामुळे ह्या दुधाला खूप महत्त्व, म्हणजे प्रत्येकाने थोडं तरी दूध म्हणजे वरती गच्चीत नेऊन ते चंद्राच्या प्रकाशामध्ये तापून त्याचा देवांना प्रसाद दाखवून ते आपण ग्रहण करायला हवं आहे. ना बघूया की लक्ष्मी प्राप्तीची आपल्याला सेवा कोणती करायची. म्हणजे जेव्हा आपली पूजा मांडणी होते तर त्याच्यानंतर आपल्याला लक्ष्मी प्राप्तीची सेवा कधी करायची आहे. आणि बघा जी पूजा मांडणी आहे ना तर ती आपण बारा वाजण्याच्या अगोदर करून ठेवली तरी देखील चालेल. म्हणजे काय की आपण डॉट बारा वाजता सेवा करायला बसलो म्हणजे आपली छान आरामशीर अर्ध्या तासामध्ये पूर्ण सेवा होते. तर आपण आता लक्ष्मी प्राप्तीची सेवा काय करायची आहे या दिवशी तर हे बघूया आपण. तर बघा की आपल्याला सोळा वेळेस श्री सुक्तम म्हणायचं आहे, एक वेळेस व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला लक्ष्मी गायत्री मंत्र श्री स्वामी समर्थ महाराजांची अकरा माळी जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचा लक्ष्मी गायत्री मंत्र हा आपल्याला एक माळ जप करायचा आहे. विष्णू गायत्री मंत्र याची आपल्याला एक माळ जप करायचा आहे. आणि त्याच्यानंतर कुबेर मंत्र तर आपल्याला याची एक माळ जप करायचा आहे. तर हे जे काही सगळे मंत्र स्तोत्र आहेत तर आपल्याला याचं ह्या दिवशी पठण करायचं आहे. खूप म्हणजे खूप महत्वा महत्वाची ही सेवा आहे. ही पूर्ण सेवा लक्ष्मी प्राप्तीची आहे आणि ती आपल्याला आवर्जून करायची आहे. कारण की बघा की आपण कष्ट खूप करतो. बघा की खूप जणांचं कसं असतं, कष्ट खूप करतात पण आपण ज्याला म्हणतो ना जिथे नशी नशिबाची साथ नसते, त्याच्यानंतर म्हणजे देवाचा आशीर्वाद नसतो सोबत, तर त्यावेळेस काय होतं की संकट येतात. जे कमवलेली लक्ष्मी असते ना तर ती कशी जाती हेच आपल्याला कळत नाही. खूप कमवतात, खूप कष्ट करतात, पण अजिबात म्हणजे बरकत नसते. तर का बरं की आपल्यावर आपल्या म्हणजे आपल्यावर एक तर देवाचा आशीर्वाद नसतो आणि नशिबाची पण साथ नसते. तर जेव्हा आपण ह्या सेवा करतो तर त्याच्याने जी काही आपला जो पॉझिटिव्ह ओहरा असतो तर तो आपला तयार व्हायला सुरुवात होते. तर त्याच्यामुळे आपल्याला ह्या सेवा आवर्जून करायच्या आहे. आणि बघा की कोजागिरी म्हणजे ह्या काही जे आपण सेवा आहेत, जे काही आपण ह्या सगळ्या देवांची पूजा करणार आहोत ते वर्षातून आपण एकदाच करतो. म्हणजे ह्या सेवा सेवा तरी आपण म्हणजे इतर दिवशी पण करतो, पण जे काही ह्या चारही देवांची पूजा आहे तर ती आपण वर्षातून एकदाच करतो. म्हणजे बघा की आपण लक्ष्मीपूजन करतो तर आपण हे कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करतो आणि दिवाळीला करतो. तर म्हणजे असं आहे. तर त्याच्यामुळे आपण सेवा ह्या चुकवायच्या नाहीत. आणि बघा की आता आपण बघूया की ह्याची पूजा मांडणी कशी करायची आहे.
बघा की पूजा मांडणी करायच्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे की चौरंग किंवा मग एक पाट घ्यायचा आहे. त्याच्यावर शक्यतो जर पांढरं वस्त्र असेल तर पांढरंच वस्त्र आपल्याला टाकायचं आहे, नसेल तर मग तुम्ही पिवळं किंवा मग लाल वस्त्र देखील टाकू शकता. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात आधी आपल्याला एक दिवा म्हणजे दिवा पेटवून घ्यायचा आहे आणि त्या दिव्याची आपल्याला पूजा करायची आहे. दिव्याला आपल्याला गंध, फूल, अक्षदा अर्पण करायचे आहे, एक फूल अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला शुभम करोती म्हणून त्या दिव्याची पूजा करायची आहे किंवा मग ओम अग्निदेवताय नमः तर असं म्हणून आपल्याला त्या अग्निदेवाची पूजा करायची आहे. कारण की कसं असतं की प्रत्येक सेवा करताना किंवा प्रत्येक पूजा करताना आपण ती अग्निदेवांच्या साक्षीने करतो तरच ती लागू होते. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की असे ना डबल विड्याचे दोन दोन पानं ठेवायचे आहे आणि त्याच्यानंतर तर बघा आता हे जे काही विड्याचं पान आहे ना तर आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यावर थोड्याशा आहे ना अक्षदा अर्पण करायच्या आहे, म्हणजे अक्षदा टाकून घ्यायच्या आहे. त्याच्यावर आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की लक्ष्मी स्वरूप आपल्याला एक सुपारी घ्यायची आहे. तुमच्या देव्हाऱ्यामध्ये जर लक्ष्मीची मूर्ती असेल तर तुम्ही ती देखील घेऊ शकता. बघा की आपल्याला <clears throat> Lakshmi स्वरूप सुपारी घ्यायची आहे. आता आपल्याला त्या सुपारीला देखील गंध अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहे आणि हे अर्पण म्हणजे हे सगळं करताना आपल्याला लक्ष्मी देवीचा मंत्र म्हणायचा आहे. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. तर आपल्याला हा मंत्र लक्ष्मीचा म्हणायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला फूल अर्पण करून घ्यायचं आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला आता आपल्याला काय करायचं आहे, हे झाल्यानंतर की कुबेर देवांची पूजा करायची आहे. सेम बघा की इथे दोन विड्याचे पानं ठेवलेले आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यावर थोड्याशा अक्षदा ठेवून घेणार. अक्षदा ठेवल्यानंतर आपलं आपण तिथे हळदी कुंकू अर्पण करणार. आता हे झाल्यावर आपण <clears throat> Kuber देव कुबेर देवांच्या स्वरूप सुपारी ठेवणार आहे. आणि तुमच्याकडे जर कुबेर यंत्र असेल तर तुम्ही ते कुबेर यंत्र देखील याच्यासमोर ठेवायचं आहे. आता याला पण आपल्याला गंध अक्षदा अर्पण करून घ्यायचं आहे. एक आपल्याला फूल अर्पण करून घ्यायचं आहे. आता हे झालं आपलं लक्ष्मी आणि कुबेर देवांची स्थापना झाली आपली. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की बघा इथे अशी थोडीशी तांदळाची रास आपल्याला टाकून घ्यायची आहे. त्याच्यावर पण आपल्याला हळदी कुंकू अक्षदा ह्या अर्पण करून घ्यायच्या आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला बघा की आता मी इथे काय केलं की तांब्याचा कलश ठेवून घेतला, थोड्याशा अक्षदा टाकल्या, त्याच्यावर हळदी कुंकू अर्पण केलं आणि एक पाण्याने भरलेला कलश ठेवून घेतला. आता त्या कलशामध्ये पण आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे, एक फूल अर्पण करायचं आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, आता ह्या तांब्यामध्ये आपल्याला आंब्याचा डहाळा टाकायचा आहे. तर हे बघा की आपल्याला आहे ना आंब्याचा याच्यामध्ये एक डहाळा टाकून घ्यायचा आहे. आता आता हा जो आपण आंब्याचा डगळा टाकला आहे ना तर तो जो काही डगळा आहे तर तो इंद्रदेवांचं प्रतीक आहे. म्हणजे हा जो कलश आहे तर तो इंद्रदेवांचं, म्हणजे हे बघा की आता लक्ष्मी, कुबेर आणि इंद्रदेवता, आता यांचं म्हणजे यांचं पू यांची पूजा झाली तर त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता चंद्रदेवाची पूजा करायची आहे. तर ते कसं करायचं, आता त्यांचं प्रतीक म्हणून ज्याप्रमाणे चंद्र हा छान गोल असतो तर त्याच प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, तांदळाच्या राशीने आपल्याला इथे गोल काढून घ्यायचं आहे.
हे बघा, हे असं आपल्याला छान गोल काढून घ्यायचं आहे. म्हणजे हा झाला आपला चंद्रदेवाचं प्रतीक. याला पण आपल्याला हळदी कुंकू अक्षदा ह्या अर्पण करायच्या आहे. त्याच्यानंतर आपल्याला फुलं अर्पण करायचे आहे. बघा की हे झालं आता आपलं चंद्रदेवाचं प्रतीक. बघा की जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल ना तर श्रीयंत्र हे आपल्याला आवर्जून ठेवायचं आहे, कारण की आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला लक्ष्मी प्राप्तीच्या देखील सेवा करायच्या असतात, तर त्याच्यामुळे आपल्याला श्रीयंत्र हे आवर्जून इथे ठेवायचं आहे. तुमच्याकडे जर कुबेर यंत्र असेल तर तुम्ही कुबेर यंत्र पण ठेवू शकता. आता याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता ही जी काही मांडणी आहे ना तर तुम्ही ही रात्री बारा वाजेच्या आत देखील करून ठेवू शकता. आता ही बारा वाजेच्या आत मांडणी झाल्यानंतर आपण कसं असतं की डॉट बाराला आपण सेवेला बसायचं आहे. म्हणजे जे काही आपल्याकडे एकोणचाळीस मिनटं असतात तर त्या अर्धा ते एकोणचाळीस मि म्हणजे चाळीस मिनिटाच्या कालावधीमध्ये आपल्या सगळ्या सेवा ह्या पूर्ण होतात. आणि याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला जो काही आपण दूध बनवलेला आहे तर तो दुधाचा आपल्याला नैवेद्य नैवेद्य अर्पण करायचा आहे. आपल्याला हा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि त्या दुधामध्ये आपल्याला तुळशीपत्र हे टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे झाल्यानंतर नैवेद्य अर्पण केल्यानंतर आपल्याला एक प्रार्थना करायची आहे. प्रार्थना कोणती तर आपण हे बघूया. बघा की ऋणरोगादी दारिद्र्यम अपमृत्युभय शोक मनस्ताप नाशयंतु मम सर्वदा, अशी आपल्याला प्रार्थना ही करायची आहे. आता याच्यानंतर काय करायचं, जो काही आपण दुधाचा नैवेद्य दाखवलेला आहे ना तर तो आपण सर्वांनी प्रसाद म्हणून म्हणजे म्हणजे आपल्या दुधामध्ये टाकायचा आहे आणि तो प्रसाद म्हणून आपण ते दूध सगळ्यांनी घ्यायचं आहे. तर बघा की अशी ही जी काही कोजागिरी पौर्णिमेची अगदी साधी सोपी जी काही सेवा आहे तर ती सर्वांनी करायची आहे. कारण की कसं असतं की माता लक्ष्मी ही खूप दयाळू आहे, खूप प्रेमळ आहे, म्हणजे आपल्या थोड्याशा सेवेने देखील ती आपल्यावर प्रसन्न होते. तर त्याच्यामुळे आपल्यावर तिची बहीण अक्काबाईची अवकृपा होण्यापेक्षा माता लक्ष्मीची कृपा आपण म्हणजे प्राप्त करून घ्यायची आहे. आणि ह्या ज्या काही छोट्या छोट्या सेवा आहेत त्या आपल्याला आवर्जून करायच्या आहेत. आणि बघा की आपल्या सगळ्या सेवा झाल्यानंतर सगळं झाल्यानंतर आपल्याला आरती करायची आहे गणपती बाप्पाची, कुलदेवीची. म्हणजे तुम्हाला ज्या काही दोन आरत्या करायच्या असेल, तीन करायच्या असेल किंवा पाच आरत्या करायच्या असेल तर ह्या आरत्या आपण करायच्या आहे. आणि मग सगळ्यांनी तो जो काही दुधाचा नैवेद्य आहे तर तो ग्रहण करायचा आहे. तर अशा प्रकारे झालेली सेवा आपण स्वामींच्या चरणी रुजू करूया. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.